लोकांचं मला पट काय राजू, काही समजतच नाही ना. गोष्ट अशी आहे की भारतात जर म्हणसाल तर राष्ट्रीयकृत एवढ्या मोठ्या बँका आहेत, वदिले गयाटा बँका आहेत आपल्या शहरात, तर साऱ्या राष्ट्रीयकृत बँकेच्या शाखा आहेत. पण इकून तिकून एखादी अर्बन बँक उभी होते आणि ते आपल्याला देते लालूच की चला बा तुम्ही FD करा, तुमच्या FDले 10% 11% व्याजदराने आम्ही परतावा देऊ, तुम्ही दैनिक ठेव करा, म्हणजे 500 500 500 रुपये जमा करा. असे जमा करतात, कोणी एजंट ठरवले जातात, एखादी लाचुकी कोणाच्या ठिकाणी शाखा टाकल्या जाते. असंच एक उदाहरण आपल्या ऐतिहासिक अचलपुरात नीरज अर्बन नावाची एक शाखा या ठिकाणी ओपन केली. 2-4 कार्यकर्ते कामाला लावले आणि बाकीचे एजंट करून सांगितलं की तुम्हाला इतकं इतकं पैसे देतो, तुम्ही लोकांच्या ज्या दैनिक ठेवी आहेत ह्या जमा करा. असं करता करता लाखो रुपये जमा केले, लाखो रुपये जमा केले आणि बँक झाली गायब. तर achalpur paratwadयातल्या लोकांचे लाखोनं पैसे यात अटकले आहेत. इतकं असूनही त्याच्यावर कोणत्याच प्रकारचा अजून न्याय भेटत नाही. हे सारा सारा प्रकरण नेमकं काय आपण समजून घेऊ आणि जाणून घेऊ. तर जे नीरज अर्बन बँकेनं तितंबा केला, लोकांचे लाखो रुपये घेऊन ते बँक झाली बंद. तर तक्रार करते माझ्यासोबत आहेत सुशील रघुवंशी, बरोबर ना? सुशील रघुवंशी आहेत. कसा काय झाला तितंबा बापा बा, एवढे रुपये लोकांचे डुबवले, झोपी गेले त्या तुम्ही?
असं झालं, पहिले तर हे नात्याने जवळ लागतात, एजंट आहेत, त्या बँकेचे खासगी एजंटी कर्मचारी होते.
हा. हा.
बँक 3 जानेवारी 2024ला बँक सुरू झाली. त्यावेळेस कामकाज युवराज गिरे आणि चेतन अग्रवाल हा कामकाज सुरळीत पार करत होता.
हम्म. हा.
जसं ठेवी वाढत चालल्या तसं आपल्या व्याजदरच्या लालच दाखवून एक गरीब माणूस आणि गरीब माणसाला काय पाहिजे, व्याजच पाहिजे ना, आणि व्याजाचा पैसा.
हो. हो. हो.
लय गेलो आम्ही, आज ठाण्यातही गेलो, इकडे गेलो तिकडे गेलो.
हम्म.
ते म्हणते आर्थिक गुन्हे शाखेजवळ जा, तो ठाणेदार म्हणते इकडे जा.
हम्म.
म्हणजे निरा नाम दादा सांगायच्या गोष्टी सर आहे. म्हणजे आमचे 5 लाख रुपये, 5,14,600 रुपये एवढे आमचे पैसे त्या बँकेत जमा आहेत.
हम्म. मला एक गोष्ट सांगा सुशील, तुम्ही याचे तुम्ही सांगितलं एजंट, असे एजंट किती जण या ठिकाणी काम करत होते आणि त्या बँकेत काहीतरी कर्मचारी असतील ना, असे त्याचा काही आकडा इकडा आहे काय?
होता आकडा नेहमी ते पहिले 25 जण कार्यरत होते. दोन म्हणजे ज्यावेळेस 24ला ही बँक सुरू झाली, 24 जण तिथे नियमात होते.
हम्म.
मग ते कसं RM बदलायचे, BM बदलायचे, असे खाजगी एजन्सी कर्मचारी बदलायचे, म्हणजे नवीन यायचे नवीन जायचे.
हम्म.
त्या कारणास्तव ते चेंज होतात, कोणाचे नाव आपण ठावीत घेऊ शकत नाही याच्यात, असा विषय आहे.
हम्म. बरं, हे जे एजंट होते, जेव्हा हे बँक माहीत झालं डबघाई झाली, त्यावेळेस किती एजंट आपल्या जुळ्या शहरात कार्यान्वित होते आणि एका एका एजंटनं किती कलेक्शन त्या बँकेत आता लोक जमा केलं, एक मोठा मोठी रक्कम?
अच्छा, एवढं तर मी तुम्हाला शुअर सांगू शकत नाही, पण 4 ते 5 एजंट तिथे होते.
हम्म. हम्म.
BM होता ब्रँच मॅनेजर आपला चेतन श्री कृष्णकुमार अग्रवाल. हा म्हणजे आम्ही त्या बँकेला ओळखत नाही किंवा आम्ही त्या गिरेला ओळखत नाही किंवा त्या बँकेला आम्ही ट्रस्ट करून पैसे दिले नाही.
हम्म. हम्म.
आम्ही दिलेले आहेत चेतन अग्रवालला पैसे दिले आहेत. कारण मला तुम्ही सांगा, मी तुमच्याजवळ आलो, तुम्ही कोणाला ओळखसाल?
हो.
आम्ही चेतन अग्रवालला ओळखतो, याच्या पलीकडे आम्ही कोणाला ओळखत नाही. जबकि सर्वात पहिले कंप्लेंट आम्ही ठाण्याला दिली तर ठाणेदार पहिले कंप्लेंट घ्यायला तयार नाही. म्हणजे समजून जा आता, जेणेकरून कुठं ना कुठं यांची खिचडी पकतोय आणि दाल थोडीशी कमी तिथं वाटून राहिली. असे 5 एजंट तिथं काम होते, त्याच्यातली पहिली एजंट यांनी तक्रार केलेली आहे आणि दुसऱ्या एजंटाची तक्रार आता झालेली नाही, कारण की कुठं ना कुठेतरी काही ना काही चालू आहे. मी हे पूर्ण शुअर नाही सांगू शकत, पण काही ना काहीतरी चालू आहे दादा.
मला एक सांगा की हे जे नीरज अर्बन बँक आहे, याच्या आपल्या विदर्भात किती ठिकाणी शाखा होत्या आणि यानं किती मोठा गठोडा जमा केला असा अंदाज आहे?
अंदाजे 20 ते 25 शाखा या विदर्भात होत्या आणि विदर्भाचे लोक तर आपल्याला माहीतच आहे, अशी गोष्ट राहिलेली आहे.
हो हो.
आणि 20 ते 25 शाखा असताना जवळपास माझा तरी अंदाज असा व्यक्तिगत सांगतो की 10 ते 15 करोड रुपये आणि घेऊन हा फरार झाला होता. आरवी पोलिसांचे असं सांगणं आहे, आम्हाला काही माहिती नाही, काही आमच्याकडे डॉक्युमेंट नाही, पण सांगणं आहे का तो आरवी पोलिसाच्या अटकमध्ये आणि वर्धा जेलमध्ये आहे असं सांगण्यावरून चालू आहे. 3 महिने झाले दादा आमची केस सुरू आहे, अजूनपर्यंत कुठल्याच पोलीस स्टेशननी त्याची दखल घेतली नाही. कुठल्या ते EOW त्या साहेबांनी आर्थिक गुन्हे शाखाचे जे राठोड सर काल आले होते आमच्या पोलीस स्टेशनला अचलपूरला, ते म्हणजे असे उलटेच बोलताय. नेमकं आम्ही म्हणजे आम्हीच रिपोर्ट द्या आणि आम्हीच पाया लागा, हा कोणता नियम आहे? कलम 21 सांगते, एका प्रकारे देशचे पंतप्रधान सांगते हम सब भाई भाई है, और एक इधर बोलते की हम तुम है तो हम नहीं. जब फिर तुमचे सरकार पैशावालाच आहे तर मग आम्ही काय फाश्या घ्याव काय? मग आम्ही फाश्या घेतो सांगा. तुमचं जर असं वाटत असेल, त्याला असं वाटत असेल त्या साहेबा लोकायले, काल 12 वाजतापासून साहेब आम्ही तिथं बयान घ्यायला गेलो. काल 12 वाजतापासून तर 6 वाजेपर्यंत आम्ही तिथं बयान दिलं. एक ते शिवाजी म्हणून साहेब होते, टिपूर्णे साहेब, शिवाजी टिपूर्णे साहेब होते PSI. त्या साहेबांनी आमचे सकाळपासून बयान घेतलं, म्हणजे तुम्हाला आम्ही संध्याकाळी म्हणजे तुमची तक्रारची कॉपी देऊ म्हणे, FIR ची कॉपी देऊ म्हणे तुम्हाला.
FIR
संध्याकाळी गेलो म्हणे, मग ते EPOW चे ते आर्थिक गुन्हे शाखाचे अधिकारी आले, त्यांचं काय झालं अंदर कोई पता नहीं हमको.
बरं, मला एक सांगा आता तुम्ही हे एक आहेत, हे एजंट होते, या एजंटच्या माध्यमातून लोकांचे कोणाचे 200-500 रुपये, आज लोकांचे जे पैसे तुम्ही जमा केले त्या बँकेत जमा केले, तुम्हाला आता लोकांचा काय त्रास होणार आला?
लोग घर पर आ रहा है, मारने की धमकी दे रहे हैं.
हाँ. हाँ.
जैसा हमको बोल रहे हैं कि लोग कि हमने तुमको देखकर पैसे दिए, हमको तुम पैसे दो. मैंने बोला, मैंने मैनेजर के पास पैसे जमा करा, मैं केस मैनेजर के नाम पे करने को गया था, लेकिन वो केस ही नहीं ले रहे.
तर मला आणखीन एक गोष्ट सांगा की तुमच्याजवळ किती दैनिक खातेदार होते ज्याच्यावरून तुम्ही 200-500 रुपये जमा करतो, त्याचे किती?
ऐसे 47 खाते थे.
हाँ.
जैसे कोई 100 देता था, कोई 200 देता था, कोई 500 देता था, कोई महीने के देता था.
हाँ.
ऐसे खातेदार थे मेरे पास.
बरं, टोटल पैसे किती तुम्ही जमा केले तुमच्या माध्यमातून?
मैंने करा 5,14,600 रुपए जैसा मेरे बैंक में जमा है अभी.
हाँ.
आणि आता तुम्हाला, तुम्ही जेव्हा वरिष्ठाला फोन लावता, त्याचा तुम्हाला काय प्रतिसाद आहे?
वो कुछ भी नहीं, फोन ही नहीं उठाते. पहले बैंक मैनेजर तो फोन ही नहीं उठाता. बस.
तर आता एक मला सुशील तुम्ही सांगा, हे तर बाबा लाखाना चुना लावला. आता काय घडला गुन्हा, 5,14,000 लावला चुना. येणाऱ्या कालखंडात या सदर प्रकरणासाठी आपली भूमिका कोणती राहील? का नुसतं बाब मीडिया समोर बोलूनच कसाल का अजून काही करायचं आहे पुढे?
नाही, कसं आहे, आपलं राहिलेलं आहे भाऊ रोखठोक काम. आम्ही आमदार जे आहेत इथले स्थानिक आमदार प्रवीणजी तायडे या साहेबांना एक कॉलमध्ये त्यांनी कशाला, आपण काही कुठल्या राजकीय पक्षाचे नाही, राजकीय पक्षाचा झेंडा घेतोय नाही, काही फायदा नाही आपला. त्याला फोन केला, त्यांनी एका शब्दात फोन उचलला आणि ठाणेदार साहेबाला सांगितलं का गुन्हे दाखल करा. पण अद्यापही त्या ठाणेदारांनी गुन्हे दाखल केले नाही आणि करणारही नाही मला असं वाटते. बस येत्या 2 ते 3 दिवसात आम्ही तिथे आमरण उपोषणाला बसणार आहे. मरेंगे भी तो फिर 5 लाख के लिए मरेंगे, क्योंकि ये महाराष्ट्र है और इस महाराष्ट्र में स्वतंत्र का आवाज चलेगा. कोई तानाशाही, हुकुमशाही, ना कोई गिरे, ना कोई अग्रवाल, ना कोई. तो आने वाले 2 से 3 दिन में हम आमरण उपोषण पे बैठेंगे वहाँ. वो भी कानून कायदे के साथ में बैठेंगे. थानेदार को भी इन्फॉर्मेशन करेंगे, एसपी साहब को भी करेंगे और सर्वांना करून आपण तिथे उपोषणाला बसणार आहे. बस, हा आपली पुढची भूमिका आहे.
तर नीरज अर्बन बँकेनं या ठिकाणी शाखा ओपन केली 2024. काही एजंट, याच्यासारखे एजंट लोक स्थापले. कोणाजवळून 200-500 रुपये करून या ठिकाणी लोकांच्या दैनिक ठेवी जमा केल्या. जवळपास 7-8 महिने, 7-8 महिने झाले ना? किती महिने काम केलं? जवळपास एक वर्ष त्यानं काम केलं आणि शेवटी लोकांचे पैसे घेऊन ते बँक झाली रफा टफा, म्हणजे ते कार्यकर्ते गायब झाले. याच्या सांगण्यानुसार जो युवराज गिरे नावाचा व्यक्ती आहे, त्याला आर्वी पोलीस स्टेशननं अटक केली आणि ते सध्या वर्ध्याच्या त्याच्यात चत्रीला गेल्यात, म्हणजे सेंट्रल म्हणजे या ठिकाणच्या जेलात बंद आहेत. या लोकांची कसं आहे, लोकांची आपल्या राजो 200-300 रुपयाचा दिवसभर काम करावं लागते बरं. हा, आणि अशा लोकांचे, गरीब गरीब लोकांची मी आता यादी पाहिली. गरीब गरीब लोकांचे कोणाचे 10,000, कोणाचे 15,000, 10,000, 15,000 श्रीमंत लोक फार किरकोळ गोष्ट वाटते, पण गरिबासाठी 10-15 हजार रुपये लय असतात. कोणाकोणाचे 30-30, 40-40 हजार असे पैसे जमा करून लाखो रुपयाचा या ठिकाणी घोळ करून नीरज अर्बन बँक गायब, म्हणजे पैसा हजम, कार्यक्रम खतम अशा प्रकार झाला. आता पोलीस प्रशासन त्याच्यावर, म्हणजे गुन्हे आर्थिक शाखेत त्यानं आता याची नोंद केली आहे. पण याचा काय तितंबा लागते काय माहिती, या लोकांचे पैसे भेटतात का नाहीत भेटत. पण येणाऱ्या कालखंडात आम्ही जितके लोक या ठिकाणी उपोषणाला बसू, असं जे तक्रार करते आहे त्यानं मला बोलताना सांगितलं म्हटलं भाऊ.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परत.